तुम्ही कधी सोन्याचे दागिने देणारा तलाव पाहिला आहे का? हा आहे धामापूर गावामधील पाच एकर विस्तीर्ण क्षेत्रात पसरलेला धामापूर तलाव. या गावातील लोक पूर्वीच्या काळी घरी लग्न कार्यक्रम असल्यावर सोनाराकडे दागिने करायला जायचे नाही, तर या तलावाकडे यायचे. इथे अशी प्रथा होती की एक फुलांची परडी घेऊन यायचे व हवे असणारे दागिन्यांची नावे देवीला सांगायचे. त्यानंतर ती परडी तलावाच्या काठी सोडून द्यायचे. मग ती फुलांची परडी तलावाच्या मध्यभागी पाण्यात बुडायची व मागितलेले दागिने घेऊन वर यायची. ते दागिने घेत असताना देवीला नमस्कार करून ते केव्हा परत करणार हे सांगावे लागायचे. बरेच वर्षांपासून चालणारी ही प्रथा मात्र दोन व्यक्तींनी मोहात पडून घेतलेले दागिने परत केलेच नाही. तेव्हापासून देवीचा कोप झाला आणि दागिने मिळणेच बंद झाले. या दंतकथेचा उल्लेख अठराशे ऐंशी सालच्या गॅझेटियर बॉम्बे प्रेसिडेन्सी खंड दहा मध्ये आहे. या तलावाच्या जवळच धामापूर गावाची रक्षण करती श्रीदेवी भगवतीचे प्राचीन देवालय आहे. हे मंदिर कौलारू आहे व त्याचा गाभारा दगडी आहे. वाढते सोन्याचे भाव बघून वाटते की ही प्रथा पुन्हा सुरू व्हावी, पण कलियुगात ते शक्य वाटत नाही. तुम्हाला काय वाटते मला नक्की सांगा आणि कोकणातल्या अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.